विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. यामधील सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. पोषण अभियान कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येते. पोषण अभियान अंतर्गत कोणती सेवा दिली जात नाही? तर बालकांचे प्राथमिक शिक्षण हे पोषण अभियान अंतर्गत दिले जात नाहीत. पोषण अभियानातील आहार सामग्री काय आहे? तर पोषणयुक्त अन्नपदार्थ हे पोषण अभियानातील आहार सामग्री आहे. कुपोषण कमी करण्यासाठी कोणता आहाराचा सल्ला दिला जातो? तर समतोल आहाराचा सल्ला दिला जातो कुपोषण कमी करण्यासाठी. बालसंगोपनात कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? तर बालसंगोपनामध्ये शिक्षण, शारीरिक विकास आणि मानसिक विकास वरील सर्व महत्त्वाचे आहेत. I C D एसमध्ये अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य काय असते? तर शिक्षण देणे, पोषण पुरवणे, आरोग्य तपासणी करणे वरील सर्व प्रमुख कार्य असते. I C D S योजनेत प्राथमिक आरोग्य तपासणी कोणासाठी केली जाते? तर मुलांसाठी, गर्भवती महिलांसाठी, स्तनदा महिलांसाठी म्हणजेच वरील सर्वांसाठी केली जाते. I C D S योजनेत कार्यरत असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी कोणत्या सुविधा दिल्या जातात? तर प्रशिक्षण, आर्थिक सहाय्य, वैद्यकीय तपासणी वरील सर्व सुविधा दिल्या जातात I C D S योजनेत कार्यरत असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी. I C D S योजनेतील अंगणवाडीचा उद्देश काय आहे? तर बालकांच्या पोषणाची काळजी घेणे, त्याचबरोबर आरोग्य सुविधा पुरविणे, तसेच शिक्षण पुरविणे हे वरील सर्व. पोषण अभियानांतर्गत संपूर्ण पोषण उपक्रमाचे उद्दिष्ट काय आहे? तर बालकांचे प्राथमिक शिक्षण, बालकांचे पोषण, गर्भवती महिलांचे आरोग्य वरील सर्व आहे.
पोषण अभियानात आहारविषयक मार्गदर्शक कोणासाठी दिले जाते? तर बालकांसाठी, गर्भवती महिलांसाठी, स्तनदा महिलांसाठी या सर्वांसाठी दिले जाते, म्हणजेच वरील सर्वांसाठी दिले जाते. I C D S अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांना लाभ मिळवून दिला जातो? तर सहा वर्षाखालील मुलांना लाभ मिळवून दिला जातो I C D S अंतर्गत. I C D S योजनेअंतर्गत कोणती सेवा दिली जात नाही? तर शारीरिक शिक्षण दिले जात नाही. I C D S योजनेचा मुख्य फोकस कोणत्या घटकावर आहे? तर पोषण या घटकावर I C D S योजनेचा मुख्य फोकस आहे पोषण या घटकावर. पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या जिल्ह्यात करण्यात आली? तर झुंझुनू राजस्थानमध्ये पोषण अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D S कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर एकोणीसशे पंच्याहत्तरला एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D S करण्यात आलेली आहे. I C D एसमध्ये प्राथमिक शिक्षण कोणत्या प्रकारचे शिक्षण दिले जाते? तर प्री स्कूल शिक्षण म्हणून दिले जाते. पोषण अभियानामध्ये कशाला प्रोत्साहन दिले जाते? तर पोषण सेवाला प्रोत्साहन दिले जाते. बालकांसाठी I C D एसमध्ये कोणता उपक्रम चालवला जातो? तर क्रीडा विकास, पोषण विकास, बालसंगोपन म्हणजेच वरील सर्व उपक्रम चालवले जातात I C D एसमध्ये बालकांसाठी. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? तर मुलांचे पोषण हे पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे. I C D एसमध्ये किती वर्ष मुलांच्या पोषणासाठी लक्ष दिले जाते? तर झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांच्या पोषणासाठी लक्ष दिले जाते. I C D S योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर मुलांचे पोषण आणि आरोग्य हा I C D S योजनेचा मुख्य उद्देश आहे. I C D S अंतर्गत गर्भवती महिलांना कोणती सुविधा दिली जाते? तर I C D S अंतर्गत गर्भवती महिलांना पोषण आहार, प्रसूती सुविधा आणि वैद्यकीय तपासणी या सर्व सुविधा दिल्या जातात. कोणत्या घटकांचा I C D S योजनेमध्ये समावेश आहे? तर बालसंगोपन, बालकांचे प्राथमिक शिक्षण, स्त्री आरोग्य आणि वरीलपैकी सर्व घटकांचा समावेश आहे. पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? तर दोन हजार अठराला पोषण अभियान सुरू झालेले आहे. I C D S योजनेअंतर्गत कोणता उपक्रम आहे? तर बालसंगोपन कार्यक्रम हा I C D S अंतर्गत आहे.
प्रसूतीपूर्व काळजी या घटकांचा समावेश कोणत्या योजनेत आहे? तर I C D एसमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.